हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण साबुदाण्याची क्रिस्पी आणि एकदम खुसखुशीत असे साबुदाणा वडे. तर इथं आपण रेसिपी पाहूयात. तर मी इथे मध्यम आकाराचे चार पाच बटाटे उकडून घेतले होते, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि शाबूस तांदूळ मी भिजवत ठेवले होते चार पाच तास आणि मिरची आणि मीठ याचं वाटण घेतलेलं आहे. तर एका ताटामध्ये आपण शाबूस तांदूळ जे भिजू घातले होते तर काढून घेऊयात ते. आणि ते खूप छान असं आपले शाबूस तांदूळ खूप छान असे मऊसूत भिजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण हे बटाटे थोडेसे मी मॅश करून घेतले होते, तर तुम्ही आता याला किसून पण घेऊ शकता. आणि मिरची आणि मीठ याचं वाटण हे आपण यात टाकून घेऊयात आणि शेंगदाण्याचा कूट पण यात टाकून घेऊयात आणि हे सगळं आपण असं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला बटाटे जास्तही घ्यायचे नाहीत आणि कमीही घ्यायचे नाहीत. मी जास्त बटाटे घेतले तर आपले वडे तेलात फुटू शकतात, त्यामुळं तर मी इथं चार पाच म छोट्याशा आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि याला आता छान असं मिक्स करून घेते. छान आपल्याला हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. मिरची मीठ सगळं वाटण असं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही, याला मी छान असं मिक्स करून घेते. आणि आता याचं आपल्याला सगळं एकजीव पीठ करायचं आहे, म्हणजे छान असं मळून घ्यायचं आहे मिक्स करून. तर साधारणतः एक वाटी शाबूस तांदूळ होते. एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला चार ते पाच बटाटे एकदम छोटे आकाराचे आणि तुम्ही जर मोठ्या आकाराचे घेत असलात तर दोन किंवा तीन बटाटे. याला बघा आता छान असं मिक्स करून घेते, कारण यात ना थोडे थोडे बटाटे असे म्हणजे मी हातानेच मॅश केले होते.
खूप होतात.
जर की तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता, पण असं थोडंसं बटाटा जर असं राहिलं ना तर ते छान लागतं. थोडं असं तुकडे तुकडे असले किंवा शेंगदाण्याचा पण कूट थोडा ठोसर असला की साबुदाणा वडा खायला एकदम क्रंची आणि क्रिस्पी लागतो. तर त्यामुळं मग मी असं किसून नाही घेतले बटाटे. किसल्यावर ते जास्त असं म्हणजे मळता पण येत नाही, खूप चिकट होतात. त्यामुळं मग मी त्याला असंच उकडून हाताने स्मॅश करते आणि यात जे मोठे मोठे बटाटे असले ना ते पण असे हाताने त्यांना थोडंसं दाबून घेते. हे बघा आता आपलं इथं पीठ असं मळून झालं आहे, हे बघू शकता तुम्ही. छान असा याचा मस्त उंडा बनवून घेतलेला आहे आणि आता याचे आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊयात. तर हे बघू शकता किती छान असा उंडा बनवून झालेला आहे आपला. ते बटाटे चिकट असतात ना, त्यामुळे ते हाताला खूप लागतात, पण एकदम किसणीने किसल्याच्या नंतर ते अजूनच पीठ चिकट होतं, तर त्यामुळे हातानेच मॅश करा, नाही तर मॅशरने तुम्ही बटाटे मॅश करू शकता. तर आपण इथं आता छोटे छोटे याचे वडे करून घेऊयात. तर मी कढईत तेल तापायला ठेवलं होतं, त्यानंतर असे वडे करून घेते.
हे बघा, इथं मी एक मध्यम आकाराचा उंडा घेतलाय आणि याला दोन्ही हातांच्या मध्ये असं याला गोल आकार देऊन घेते. आणि आपल्याला उंडा जास्त जाडही नाही करायचा, कारण मग ते वडा आहे ना आपला आतमधून खूप कच्चा राहिला जातो. त्यामुळं असे पातळ आणि असे गोल गोल छान असे मध्यम आकाराचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. हे बघा, मी इथे एक वडा बनवून घेतलेला आहे. हे बघू शकताय प्लेटमध्ये. आता मी दुसरे वडाही बनवून घेते असाच. दोन्ही हाताच्या मध्ये आधी छान त्याला मऊ करून घेतलं आणि मग नंतर त्याला असं प्रेस करून थोडासा पातळ करून घेतलं. हे बघू शकता. आता आपलं तेल पण तापत आलंय, तोपर्यंत आपण हे वडे बनवून घेऊयात. वडे बनवून घेऊयात. आणि हे बघा, इकडं मी तेल तापायला ठेवलं होतं कढईत. छान असं कडकडीत तेल गरम झालंय. आता आपण या गरम तेलात आपले वडे टाकून घेऊयात. हे बघू शकता, मी यात वडे टाकून घेतलेत. आणि आता आपल्याला गॅस एकदम मीडियम करायचा आहे, कारण आपले वडे जास्त जळू नये आणि आतमधूनही क्रिस्पी आणि आतमधून कुरकुरीत झाले पाहिजे, ते चांगले शिजले गेले पाहिजे आतमधून, कच्चे असे कच्चे नसले पाहिजे. त्यामुळं ना मग आपण आता गॅस थोडासा कमी करणार आहोत, मीडियममध्ये याला वडे छान असे तळून घेणार आहोत. तर आपण नवरात्रात वगैरे जत्रात गेलो तर तिथं उपवासाचे साबुदाणा वडे हमखास असतात आणि घरी जर ट्राय केले तर ते वडे फुटले जातात. तर तुम्ही अशी ट्रिक वापरून नक्की वडे बनवा. हे बघू शकता, आपला वडा कुठेही फुटलेला नाहीये, एकदम छान आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी वडा बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता, आतपर्यंत चांगला तळला गेला पाहिजे. जेव्हा याचे बुडबुडे एकदम शांत होते ना तेलाचे, तो तेव्हा मग आपला वडा आतमधून खूप छान असा क्रिस्पी बनून तयार होतो. आपल्याला एकदम मीडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे. जास्त फुल गॅस केला की आपले वडे बाहेरून पटकन तळला जातो, पण आतमधून तो वडा एकदम कच्चाच असतो. त्यामुळं आपल्याला कमी गॅसवर याला छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघू शकता, आपला वडा किती छान असा टम्म फुगलेला आहे आणि याला आपल्याला अजून छान असं मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचं आहे. याला असं दोन्ही साईडनी छान असं तळून घेतलेलं आहे. हे बघू शकता, याचा कलर पण चेंज झाला आहे आणि छान तळले गेलेत आतमधून आणि याचे बुडबुडे पण आता खूप कमी झालेत. तर बघू शकता, आता मी हे वडे काढून घेते.
कुठेही आपला वडा फुटला नाही आहे आणि एकदम टम फुगलेत आणि कुरकुरीत झालेत, मस्त क्रिस्पी. तर आता आपण दुसरे वडे टाकून घेऊया, दुसरी बॅच तळून घेऊयात यात. तर सुरुवातीला गॅस फुल करायचा आणि मग नंतर गॅस कमी ठेवायचा, कारण आपल्या साबुदाणा वडा आतमधूनही छान पिठळ पिठळ नाही राहिलं पाहिजे, आतमधूनही छान तळला गेला पाहिजे. त्यामुळं मध्यम गॅसवर याला छान असं तळून घ्यायचं, कारण गॅस फुल केला तर तो वरून लगेच लाल होतो, पण आतमधून आतमध्ये कच्चा राहतो. त्यामुळं आपल्याला मध्यम गॅसवर याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर हे बघा आपले आता दुसरे वडे इथं छान असे तळून तयार झालेले आहेत. आणि तुम्हीही या नवरात्रीत असे वडे बनवून नक्की खा. जत्रेतलं खाऊस तर घरी बनवून नक्की खा आणि छान लागतात, खूप क्रिस्पी लागतात खायला. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की बनवा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला देखील क्लिक करा. त्यामुळं माझे व्हिडिओ पडले की तुमच्या फोनची घंटी वाजेल. Thank you. हे बघू शकता आता मी इथे प्लेटमध्ये आपले वडे काढून घेतलेले आहेत आणि त्यासोबत दही घेतलेलं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघू शकता आपल्या वड्या किती छान असा तळून तयार झालेला आहे आणि एकदम असा कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे. तर हा खायलाही खूप छान लागतो, तर तुम्ही नक्की बनवा.